हॅलो फ्रेंड्स, Aapal Shobha's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण मोदक. तर ह्या 3 वाट्या खवलेलं खोबरं आणि ही 1.5 वाटी गूळ आणि आता हे खसखस तर आपण आणि विलायची. तर चला आता आपण खोबऱ्याचं सारण बनवून घेऊया. आपण कढईमध्ये तूप टाकून घेतलं आहे 1 चमचा. आता त्याच्यात आपण खसखस टाकून घेऊ आणि ही थोडी भाजून घेऊया आता आपण खसखस. हे पहा, आता याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आता आपण. आणि आता हे आपण 3 वाट्या खवलेल्या खोबऱ्याला 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आणि जर वजन केलं तर बरोबर हे दोन्हीचे वजन काट्यावर जर केलं वजन काट्यावर तर सेमच भरतं. हे पहा, तुम्ही नसेल तर दुसऱ्या वेळेस खोबरं खवाल त्यावेळेस खोबरं किती भरतं त्याच्या निम्मं जर आपण वाटी घेतली तर ते तेवढंच भरतं, 1.5. म्हणजे जर पाव किलो जर खवलेलं खोबरं निघालं आणि 3 वाट्याला आणि जर 1.5च वाटी जर गूळ घातला तर ते बरोबर तेवढंच भरतं पाव किलो. ते पहा, आता हे आपण असं चांगलं परतून घेऊया. गूळ चांगला याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आपला हे गूळ आता मिक्स होत चालले. अजून काही काही गूळ एका मिक्स व्हायचा राहिला आहे, त्यामुळे हे गूळ आपण चांगला मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर विलायची घालायची. हे पहा, हे पहा, आता आपला गूळ सगळा याच्यात मिक्स झाले. आता थोडंसं आपल्याला सारण सुक्कं करून घ्यायचं. आता हे जरा सुक्कं करायचं आपल्याला थोडंसं, म्हणजे आपलं सारण तयार होणार. हे पहा, आता आपलं सारण तयार आहे. आता आपण याच्यात ही वाटलेली विलायची टाकून घेऊ. मी गॅस बंद केला आणि हे आता बाजूला ठेवून देऊया आपण.
हे पहा, आता मी ही एक वाटी पीठ घेतले. आता हे पीठ मी ताटात ओतून ठेवते. आता हे तांदळाचं पीठ मी ताटात ओतले. आता हेच एक वाटी मी पाणी घेणार आहे. हे पहा, आता मी एक वाटी पाणी टाकून घेतले. एक चमचा मी हे तूप याच्यात टाकून घेतले. हे चवीप्रमाणे याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतले. आता हे पाण्याला उकळी आल्यावर आपण त्याच्यात तांदळाचं पीठ टाकून घेऊ. हे पहा, आता मी एक दूध पावडरची पुडी टाकली याच्यामध्ये आणि हे याच्यात मिक्स करून घेतलं. पहा, आणि याला आता उकळी घेऊ आपण. हे पहा, आता याला उकळी आली. आता हे आपण पीठ घेतलेलं याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करू. गॅस मी बारीक केला आहे आता थोडा वेळ मिक्स करेपर्यंत. आणि हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आणि आता याच्यावर आपण 1 मिनिट झाकण ठेवायचं. हे पहा, याच्यावर मी 1 मिनिट झाकण ठेवते. 1 मिनिट गॅस चालूच आहे. हे 1 मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवले. आता हे झाकण मी असंच ठेवते, फक्त गॅस बंद केला. आणि हे असंच 10 मिनिटं ठेवू आपण. हे पहा, आता याच्यावरच आपण झाकण काढू. बघा अजून याची वाफ कशी चालली. आता हे आपण चांगलं मळून घेऊ. हे पहा, आता आपण पळपट घेतलाय. तेल किंवा तूप तुम्ही पळपटाला लावून घ्या आणि असं पीठ घ्या, म्हणजे आपल्याला काय होईल, हात नाही भाजणार पळपटावर घेतल्यावर. किंवा तुम्ही फुलपात्र याच्यावर घेतलं तरी चालेल, पण मी असंच आता लाटण्याने मऊ पीठ करून घेणार. हे पहा, हे असं चांगलं मऊ पीठ करून घेणार आधी आणि नंतर मग मी पुन्हा त्याला ताटात घेऊन मळणार. तर हे असं मी पीठ सगळं बारीक करून घेणार आहे, मऊ गाठी फोडून घेणार. हे पहा, म्हणजे हात पण नाही भाजत आणि आपल्याला तेवढं पाहिजे तेवढं त्याची मेहनत पण घेता येईल. हे आता जरा थंड झालं, कारण आपण हे लाटण्यामुळं त्याला पटकन असं दाबून घेता आलं बघा. आणि नंतर पाण्याचा हात लावून आपण मऊ करून घेऊ. हे पहा, आता हे पहा कसं पटकनी आपल्याला लाटण्यामुळं पटकनी होते. हे पहा आता सगळंच पीठ मी असं करून घेते मऊ. बघा आता लाटण्याने आपण पहिलं गरम होतं तेव्हा मळून घेतलं आणि आता हाताने पाहिजे तेवढं आपल्याला मळून घेता येतं किंवा परातीत मळा. मी आता पळपुटच घेतलं होतं म्हणल्यावर त्याच्यावरच मळते, ताट काय वगैरे काय घेतलं नाही दुसरं भांडं. हे पहा चांगलं शिजले की नाही आपले पीठ बघा, खाली पळपटाला लाकडाच्या याला सुद्धा चिकटत नाही. हे बघा कसं भारी पीठ झाले का नाही आपलं. हे पहा, हे पहा पीठ आपलं, हे आपलं सारण आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण काय करू, मोदक करू. हे पहा आता आपलं सारण तर थंड झाले, आता आपल्याला मोदक करायचं आहे. हे पहा मी हे वाटीचं माप केले, ह्या एवढा एक गोळा असा लांब करायचा आणि असाच जाग्यावर हे पहा असा वाटीत बसत तेवढा असा जाग्यावर तोडून घ्यायचा आणि आपण मोदक करायचं. हे पहा लगेच निघतं. आता मोदक करूया आपण सुरुवात. हे पहा आता याला आहे ना आपण असं सगळीकडून पीठ लावून घेऊ. कशाला, साश्याला, मग हे चिकटणार नाही. हे पहा असं. आणि हे गोळा आहे, हे फक्त असा याच्यात टाकायचा आणि याच्यामध्ये आपण असा टाकून घ्यायचा, बरोबर. आणि एक पिठाचं बोट घ्यायचं आणि असं दाबायचं त्याला खाली. हे दाबलं आपण खाली. आता असं त्याला बोटा पीठ घ्यायचं असं सारखं चिकटत असेल तर, आणि असं त्याला वर वर पीठ सरकीत आणायचं हाताने. हे पहा किती सोपं आहे मोदक करायला आणि चिकटत नाही बरं का पिठामुळं. फक्त पिठाचं बोट घेऊन त्याला वर सरकीत आणायचं मोदकाला आपल्या. हे पहा याची कुठं तुटलाय का काय आतून असा पाहून घ्यायचा आणि पीठ असं वरपर्यंत पूर्ण सरकवीत आणायचं. हे पहा असं. आता हे मी पीठ सगळं सरकवीत आणलेले आहे, हे पहा वरती. आणि आता याच्यात आपण सारण घालून घेऊया. हे पहा हे असं भरपूर सारण टाकून घ्यायचं हे आपण, हे बघा याच्यामध्ये. आणि आता काय करायचं, छोटीशी अगदी गोळी घ्यायची. हे पीठ आहे ना पळपट आपलं सांडलेलं, त्याच्यावर फक्त दाबायची का तर चिकटावा नाही खाली म्हणून. हे पहा एकदम चपातीसारखं पातळ आपण लाटून घ्यायचं. याच्यामध्ये का ठेवायचं, कडचं हे साईडचं दाबलं तरी चालतं, पण काय होतं ते मोदक आहे ना, मग त्याला पॅकिंगला असं गॅप पाहिजे, म्हणजे सपोर्ट पाहिजे. मग सपोर्ट असल्यामुळं ते मोदक आपला चांगला व्यवस्थित उकडला तरी चिकटत नाही आणि व्यवस्थित निघतो. हे पहा, आणि हे पहा, हे बघा. आता आपल्याला वाटलं हे वरचा भाग ठेवायचा तर ठेवायचा, नसल ठेवायचा तर हे आपण काढूसुद्धा शकतो. हे बघा, हे कसं छान झालं आहे, पटकन निघाला बघा ना, पाहिजे तसं आपल्याला मोदक, आणि खूप पातळ होते. आता आपण पुढचा एक करायला घेऊ तसाच. हे पहा, परत एक दुसरा आपण असंच करू. फक्त हे लहान बोटाने करंगळ्याने शेवटपर्यंत खाली दाबायचं, कारण हे टोक खालचं लांबपर्यंत असतं, म्हणून हे टोक जे निघाले ना ते लांबपर्यंत असतं, म्हणून तिथपर्यंत आपण दाबून घ्यायचं. आणि असाच परत त्याच्यासारखा वर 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 पीठ खेचीत आणायचं असं साईडने साईडने पीठ खेचलं का बरोबर वरती येतं. हे पहा, हे असं फक्त नुसता अंगठा बुडवायचा, आपल्याला काही त्याच्यात एवढं पीठ नाही. आणि जर थोडं अंगठा बुडवून घेतल्याने काही फरक नाही पडत, ते काही मोदक कच्चा राहत नाही यातून, कारण आपण त्याला 15 मिनटं परत एक वाफ देतो, त्यामुळं ते बरोबर होतं. हे पहा, हे असंच मोदक सगळे, तेल वगैरे काही लावायची गरज पडत नाही, तेलापेक्षा पिठाने चिकटत नाही साच्याला पीठ लावल्यामुळं, आणि बोटाला पण लावून घ्यायचं असं. हे पहा, आता परत आपलं सारण याच्यात टाकून घ्यायचं आणि हे पहा असं थोडं थोडं करून टाकायचं आणि पाहिजे असेल तर अजून भरायचं. फक्त मोदक मोकळा असा भरपूर सारण टाकायचं. आणि झालं. त्याचप्रमाणे मगाच्या थोडंसं एवढी एवढीशी गोळी घ्यायची, एक छोटीशी अगदी. हे पहा, आणि याच्यावर घोळायची पिठावर अशी दाबायची, दाबायची का पिठावर पातळ होते आणि एकदम पातळ होते आणि ठेवायला बरी पडते आतमध्ये. म्हणजे हे पहा, त्याच्यावर साईडनी ते आपण टाकलेला पहिलं पीठ थोडंसं ते बरोबर आत त्याच्या कडेने हे बाहेरचं पीठ जे वर काढलेलं ते त्याच्यावर जातं आणि दाबून राहतं, त्यामुळं ते निघायला त्याला चान्स नसतो. बरोबर त्या वरच्या पिठाला आत पीठ थोडीशी पीठ एक चपटी करून टाकलेली गोळी ती आपण बरोबर त्याला पॅकिंग होतं. मग हे बघा आपला मोदक कसं आहे, आता हे असेच सगळे आपण मोदक करून घेऊ. हे पहा, आता आपले सगळेच मोदक करून झालेले आहे. आता आपण उकडाय ठेवू. तर उकडायच्या आधी बघा मी काय करते, हे मोदक पूर्ण असा पाण्यात भिजवून याच्यावर ठेवते. हे पहा, सगळे मोदक आपण असेच भिजवून ठेवू, म्हणजे चांगले सॉफ्ट होतात. हे पहा, खाली आपण चाळणीला तेल लावून घेतलेले. सगळे मोदक आपण असेच ठेवून घेऊ. हे पहा, आता मी झाकण ठेवते याच्यावरती आणि आता 15 मिनटं आपण वाफ देऊ. आणि ही मला ऑर्डर आलेली, मी आता तुम्हाला सांगते, मला 15 मोदकाची ऑर्डर आलेली आणि ती मला संध्याकाळी द्यायची. हे पहा, आता आपल्या ऑर्डरचे मोदक करून तयार आहे. 2 तास झाल्यात करून, तरी एकदम मऊ दिसतात. आणि आता इकडं माझ्याकडे एक ताई आलेली मोदक न्यायला, त्यामुळं तिचे मोदक मी आधी भरते आणि नंतर तुम्हाला एक कापून दाखवते. त्यामुळं हे पहा, फुटलेला एकही नाही. मी सांगितलेले ट्रिक वापरा सर्वांनी. हे पहा, आता मी एक मोदक खायला देते सर्वांना. हे पहा, असा भरगच्च केलेला आहे मी आणि त्याच्यावरती आता आपण तूप टाकू आणि मी खायला देते. कसं वाटतंय ते आपल्याला सांगतील. तर ताई, कसं वाटतं मोदक?
खूप छान झालेला आहे. सारण पण एकदम व्यवस्थित भरलेलं आहे.
काही लोकांना कॅमेऱ्यापुढं, जसं मी त्याप्रमाणे <clears throat> ताईलासुद्धा आवडत नाही कॅमेऱ्यापुढे यायला, त्यामुळं धन्यवाद ताईचं. आणि कशी वाटली माझी रेसिपी सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you.